जिथे जाईन तिथला अनुभव तुमच्यासोबत शेअर करीन. नमस्कार मंडळी, मी Kunal Bhoye, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. जर धुकं वाट अडवत असेल तर निसर्ग काहीतरी खास दाखवणार असतो. कधी वाटतं स्वप्न बघतोय, पण नाही, हे खरंच आहे, जिथे प्रत्येक वळण एक नवीन क्षण दाखवतो. कॅमेऱ्याने जे पकडलं ते डोळ्यांनी पाहिलं आणि मनात साठवून ठेवलं. कधी धुकं दिसतं तर कधी हरवतं, पण माळशेज प्रत्येक वेळी मनात घर करतं. हे आपल्या कॅमेऱ्याने आणि डोळ्यांनी कॅप्चर करून आपण निघालो आपल्या डेस्टिनेशनवर. तर मंडळी, अखंड प्रयत्नानंतर आपण CNG वगैरे भरून आपल्याला थोडं लेट झालं आहे. आज आपण 10 वाजता नाणेघाटला पोहोचलो आहे आता सध्या. आणि आज नवीन मंडळी आहेत, तर आपल्यासोबत आज दादा तर आहेच, त्याच्यानंतर योगेश आहे, शिव आहे, सुनील आहे, विशाल आहे आणि सरोज आहे. तर मग आता आपली भटकंती चालू करूया. सध्या पाऊस वगैरे नाही आहे, तरी पण थोडं जपून जावा. आणि इकडे माकडंसुद्धा आहेत, तर मी कॅमेरा नीट पकडलाय, उगाच काही रिस्क नाही घ्यायचे, कारण काही सांगता येत नाही. आपण नाणेघाटला आधीसुद्धा आलेलो, पण तेव्हा नीट आपलं प्रॉपर शूट झालं नव्हतं. मग बोललो या आता परत जाऊया, नाणेघाट असं एकदम मस्तपैकी कॅप्चर करूया. कसला भारी नजारा वाटतोय. इथं वरती छोटे छोटे पाण्याचे टाके आहेत, तिकडे सुद्धा जाऊया. बघा इथं देखील आहे, इथे किंवा वरच्या साईडला पण इकडे बघाल तुम्ही, तिकडे पण आहे. हा असाच मार्ग खाली हळूहळू बघा, हे पायऱ्या आहेत ना, हे अशाच हळूहळू खाली उतरतात खालच्या गावाकडे. आणि तो समोर तुम्हाला दिसतोय ना, तोच रस्ता तो जो आपण माळशेज घाटातून आलो. आपण असं पूर्ण फिरून वरच्या साईडला आलो आपण. आणि इथं जागोजागी हे बघा, जागोजागी छोटी कुंड आहेत, ते I think मला वाटतं खोलगट असतील ना, त्याच्या कारणामुळं वरती जाळी वगैरे लावलेली. आणि इथं सुद्धा आपल्याला सेफ्टीसाठी दिलेलं आहे की जेणेकरून इथून पडू नये म्हणून, कारण इथून घसरण्याची शक्यता असू शकते. हा नजारा आहे ना, एवढा भारी वाटतोय. हा बघा, हा पूर्ण हा पायरी मार्ग त्याचा, हा जो तुम्हाला दिसतोय ना, हा असा हळूहळू तसा असं करत खाली उतरायचं चढताना. म्हणजे हा जुन्या काळातला पायरी मार्ग, इथून लोकं चालत वरती यायचे. आणि वरती तुम्हाला मी दाखवतो, वरती एक मडक्यासारखं मोठं आहे, तिथं ते नाणं टाकायचं. एखादा बांधकाम केल्यानंतर किंवा बांधकाम म्हणजे एखाद्या रस्त्याचं काम केल्यानंतर त्याचा टोल कसा घेतात, तसं ही वाट चालू होती. आणि त्याच्यामुळं तिथं पुढं मडकं एक आहे मोठं, तर त्या ठिकाणी तो कर दिला जायचा, त्याच्यामुळे त्याला नाणेघाट असं म्हटलंय.
आज आपण आलो आहोत महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाण नाणेघाट. सह्याद्रीच्या कुशीतलं हे ठिकाण ट्रेकर्स आणि इतिहासप्रेमींसाठी एक स्वर्गच आहे. नाणेघाट हा सातवाहन काळातील एक प्राचीन मार्ग आहे. जुन्या काळी व्यापारी या घाटातून डोंगर ओलांडून दळणवळण करत होते. इथे असलेल्या लेणी व शिलालेखांमधून सातवाहन साम्राज्याच्या राजांची माहिती मिळते. घाटाच्या वरती एक मोठी दगडी गुफा आहे, ज्यात प्राचीन ब्राह्मी लिपीतील शिलालेख आहेत. या गुफेला नाणेघाट लेणी असं म्हणतात. ह्या कातळामध्ये इथं मध्ये मध्ये बघा आपल्याला आतमध्ये इथं दोन गुहा आहेत आणि सेम इथं सुद्धा तसं थोडंसं वाटतंय. आता तिकडं जाऊ शकत नाही कोण, त्यांना निसर्गनिर्मितच असतील, कारण मला नाही वाटत तिकडं कोण जाऊ शकेल, कारण जर गेला तर तो डायरेक्ट खाली येईल. जुन्या काळी ही वाट होती आणि ह्या वाटेतून पुढं आल्यानंतर इथं ते नाणं टाकायचे आणि तिथून ते पुढं जायचे. ठीक आहे, म्हणजे इथं एका प्रकारचा तो कर घेतला जायचा. मग ते तुम्हाला मी दाखवतो, थोडी गर्दी ते झाल्यानंतर आपण जाऊया. हेच तर एक मडक्यासारखं पूर्ण की ह्याच्यामध्ये ते कर देऊन म्हणजे एखादं नाणं टाकून पुढं जायचे. आता सध्या त्याच्यामध्ये पाणी साठलेलं आहे, कारण पावसाळा चालू आहे, त्याच्यामुळे त्याच्यात पाणी भरत आलं आहे. आणि काही काही ठिकाणी हे बघा, काही काही ठिकाणी इथं भेगा पडल्या आहेत त्याला, कारण ते खूप आधीपासून आहे. म्हणजे विचार करा की ते घडवलं कसं असेल. आता हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे बघा, हे जे दिसतंय ना हे चिपकवलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे हे खालची बाजू आहे ना ती पूर्ण बनवली असेल आणि वरची बनवून त्यानंतर त्याला जॉईन केलं असेल त्यांनी. आता हे मध्ये मध्ये त्याला भेगा पडलेल्या आहेत. जो नाणेघाटाची बाजू आहे ना, म्हणजे तिथून लोकं येतात, त्याच्या बाजूलाच आपण थोडं ह्या साईडला वरती जाऊया. इथे बघा, इथं थोडं थोडं असं हे प्राचीन आहे. आता याच्यातमध्ये काय होतं I don't know, पण थोडंसं आपण पुढं आलो ना, इथं गुहासारखी केलेली आहे आणि हे मंदिर आहे एक. आता इथं पण रिव्हर्स वॉटरफॉलसाठी तिथंसुद्धा पार्किंग आहे आणि इथंसुद्धा आहे, गाडी इथं लावलेली आहे. आणि आता इथून साईड साईडनी बघा, इथून रस्ता आहे, तसं आपण साईड साईडनी पुढे जाऊया. इथून पायवाट पण आहे, इथून पण जाऊ शकतो. मागाशी तिकडून बघितली त्या गर्दी नव्हती आणि आता इथं आलोय, गाडी लावली, आता गर्दी वाढली. ठीक आहे, शनिवार रविवार म्हटलं का आता हळूहळू गर्दी होतेच, पण माथेरानसारखी नाही आहे. सध्या माथेरानमध्ये खूप म्हणजे खूप पर्यटकांनी गर्दी केलेली आहे. आपण रिव्हर्स वॉटरफॉलच्या जवळ तर येतोय आपण, पण त्याच्या बाजूलाच आपल्याला इथं जीवधन किल्ला दृष्टीशोपात येतोय. लवकरच आपण त्या गडावर सुद्धा जाऊया आणि तिथून त्या दोरीनी त्या साईडला जाऊन ते खाली उतरायचं, तोही अनुभव घेऊया. गड चढताना जी मजा येते ना, सध्या एकच येऊन पडलं की रिव्हर्स वॉटरफॉल चालू आहे का नाही, कारण ऊन आहे इकडं.
पाऊस पूर्णपणे थांबलेला आहे, त्याच्यामुळे सांगता येत नाही नक्की वॉटरफॉल कसा कितपत चालू आहे, नक्की चालू आहे का नाही ते पण माहीत नाही. आता जाऊन बघूयाच. मध्ये मध्ये ना आता येतं आहे पाणी, खालून हवेचा प्रेशर येतो आहे, त्याच्यामुळं ReverseWaterfall चालू होते मध्ये मध्ये. सध्या हवा थोडी शांत आहे, मस्तपैकी थोडा भिजायचा आनंद भेटतोय. का कारण हे बघा रिव्हर्स वॉटरफॉलचं जे पाणी आहे, म्हणजे पाणी इथून जे खाली चाललं आहे ते तिकडून वरती येतं आहे आणि थोडं भिजवतं आपल्याला. खूप भारी वाटतंय. चष्मा बिष्मा भिजलाय सगळा, हे बघा.
आम्हाला पण दाखव सगळ्यांना.
हा दाखवा ना बाबा, बस का विषय आहे का? हे बघा.
ह्या मुमेंटला मला एक लाईन सुचली. लाईफमध्ये प्रत्येकाला प्रॉब्लेम आहेत, प्रत्येकाला अडचणी आहेत, पण त्यावर रडून नाही तर जगून दाखवायचं, त्यातच खरी मजा आहे. प्रत्येक जखमेचं ओझं घेऊन चाललोय, थांबलो नाही कारण स्वप्न अजून जिवंत आहेत. प्रत्येक थेंब आपलं अस्तित्व जपून चालतोय, ओळख नाही कारण रौद्रता अजून बाकी आहे. शांततेच्या प्रत्येक थेंबामध्ये साठलेलं असतं प्रचंड ऊर्जेचं सावट, आणि जेव्हा तो क्षण येतो तेव्हा तो थेंब नाही जलप्रवाह असतो. नाणेघाटाचा हा ReverseWaterfall. हा एक उंच सखल मोठा खडक आहे ज्याची आकृती थेट उभ्या अंगठ्यासारखी दिसते, म्हणून त्याला लोकांनी नाव दिलं नानाचा अंगठा. Naneghat ReverseWaterfall हे बघता बघता बाजूला असलेल्या जीवधन किल्ल्याकडे लक्ष गेलं. धुक्यातून गड बाहेर येतोय आणि आपलं विहंगम दृश्य दाखवतोय. थोडा वेळ वॉटरफॉलजवळ मस्ती करून आम्ही निघालो परतीच्या वाटेवर.
चला मंडळी, आमची मजा मस्ती करून झालेली आहे. सगळे भिजलेत <laughs> कपडे, आम्ही
कपडा रोटी मकान.
सगळे तसेच आलेत. बघू आता गाडीत कसं बसायचं, कसं जायचं. चला मंडळी, निरोप घ्यायची वेळ झाली. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.